नमस्कार मंडळी, चला तर आज आपण घरच्या घरी तांदळाचं पीठ कसं बनवायचं ते पाहणार आहोत. तर तांदळाच्या पिठापासून खूप साऱ्या रेसिपी बनवल्या जातात, जसं की उकडीचे मोदक, तांदळाची भाकर, तसेच अनेक कुरकुरीत पदार्थही बनवले जातात. हे पीठ तीन ते चार महिने फ्रीजशिवाय आरामशीर टिकतं, अजिबात खराब वगैरे होत नाही. आणि पीठ घरच्या घरी छान असं बारीक दळण्यासाठी खास इथे मी एक ट्रिक दिलेली आहे, तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की पहा. तर सुरुवातीला इथे मी दीड किलो रेशनचा तांदूळ घेतलेला आहे. तुम्ही तांदूळ कोणताही घेऊ शकता आणि क्वांटिटी कमी जास्त करू शकता. तर तांदूळ आपल्याला छान असा निवडून पकडून घ्यायचा आहे, त्यामध्ये जाळी अळी असू शकते. आणि आता तीन ते चार पाण्यानं स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. त्यामध्ये असं तांदूळ टिकण्यासाठी पावडर वगैरे टाकतात. तर आता हा तांदूळ आपल्याला चोळून धुवून घ्यायचा आहे या पद्धतीने. तर हे पहा, तीन ते चार पाण्यानं तांदूळ आपण छान असा स्वच्छ धुवून घेतलेला आहे आणि हा तांदूळ आपण आता भिजवून घेऊया. तर इथे मी दहा ते बारा तास तांदूळ छान असा भिजवून घेणार आहे. तर तुम्ही रात्री भिजत ठेवला तरी चालेल आणि सकाळी बारीक केला तरी चालेल. जेवढा तांदूळ आपण जास्त वेळ भिजवेल तेवढंच आपले पीठ छान असं बारीक तयार होतं. तुम्ही तांदूळ असं भिजवून तीन ते चार तासानंतरही पीठ करू शकता, पण पीठ असं थोडंसं जाडसर पडलं जातं आणि लवकरही बारीक होत नाही. तर त्यासाठी आपल्याला तांदूळ जास्त वेळ भिजवायचे आहेत. दहा तास झालेले आहेत आणि तुम्ही पाहू शकता तांदूळ आपला किती छान असा भिजलेला आहे आणि क्वांटिटी तुम्ही पाहू शकता. तर आता हा तांदूळ आपण एका चाळणीमध्ये काढून घेऊयात. तर इथे मी पुरणाची चाळण घेतलेली आहे, तर त्यावर आता हे तांदूळ आपण काढून घेऊयात. आपल्याला असं सुती कापडावर तांदूळ काढून पसरवायची काही गरज नाही. तांदूळ जास्त असं आपल्याला कोरडे करायचे नाहीत, नाहीतर जास्त असं बारीक होत नाहीत व्यवस्थित. तर फक्त आपल्याला चाळणीत काढून ठेवायची आहे, तासभर, जास्त वेळ ठेवायची गरज पडत नाही. आणि तांदूळ बारीक करत असताना थोडासा ओलसरच असावा, जास्त असा कोरडा नसावा. तर हे पहा, या पद्धतीने मी काढून एक तास ठेवून देणार आहे. वेळ थोडाफार कमी जास्त झाला तरी चालेल. आणि तांदूळ आपण आता छान नितळून घेऊयात. तर हे पहा, एक तास झालेला आहे आणि तांदळातलं पाणी छान असं नितळलेलं आहे. तर हे पहा, तुम्हाला दावते, पाणी पाहू शकता तुम्ही. आणि आता तांदूळ आपण छान असं बारीक करून घेऊयात. जास्त असा कोरडाही झालेला नाही आपला तांदूळ. आणि आता मिक्सरचं भांडं घ्यायचं आपल्याला, छोटंवालं, मोठ्या भांड्यामध्ये नाही करायचं, व्यवस्थित नाही बारीक होत. आणि आता चाळण्यासाठी इथे मी एक मोठं ताट घेतलेलं आहे आणि त्यामध्ये आता मैदा चाळायची जी चाळण असते बारीक, ती चाळण आपल्याला घ्यायची आहे. आणि छान असं मिक्सरवर फिरवून आपल्याला यामध्ये पीठ काढून घ्यायचं आहे. आणि छान असं पीठ आपलं बारीक बनलं जातं आणि पीठ ओलसर असल्यामुळे आपल्याला पटकन चाळता येत नाही. त्यासाठी आपल्याला चाळणीमध्ये पाच किंवा दहाचं एक नाणं टाकून घ्यायचं आहे, त्यामुळे पीठ पटकन चाळलं जातं. तर आता वर थोडीफार जी कणी उरते ती आपल्याला नंतरच्या पिठामध्ये छान असं बारीक करून घ्यायचं आहे या पद्धतीने. आता तांदूळ टाकून घेऊयात आणि छान असं मिक्सरवरला फिरवून घ्यायचं आहे. आणि याच पद्धतीने आपल्याला सर्व पीठ असंच बारीक करून घ्यायचं आहे. तर हे पहा, बारीक करून असं चाळणीमध्ये चाळून घ्यायचं आपल्याला सर्व पीठ. चाळताना थोडंसं असं ओलसर असल्यामुळं वेळ जातो. तर याच पद्धतीने सर्व पीठ मी छान असं बारीक चाळून घेतलेलं आहे. आणि शेवटी जी कणी राहते तर त्या कणीपासून तुम्ही छान अशी खीर बनवू शकता तांदळाची. तर सर्व पीठ असं चाळून झालेलं आहे आणि तुम्ही पीठ पाहू शकता किती असं मऊसूद बनलेलं आहे. अजिबात असं जाडसर वगैरे पीठ बनत नाही, कारण आपण तांदूळ उशीरपर्यंत भिजून घेतलेले आहेत. आणि असं काही नाही की आपण पीठ असं जास्त दिवस टिकणार नाही तांदूळ जास्त वेळ भिजवल्यामुळे. तर खूप छान असं हे पीठ आपलं तीन ते चार महिने छान असं टिकतं. तर त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, दोन दिवस फॅनखाली असंच हे पीठ आपल्याला सुकवून घ्यायचं आहे. उन्हात सुकवायचं नाही, असं फॅनखाली नाही सुकवलं तरी चालेल, हवेत सुकवलं तरी चालेल. त्यामुळे पीठ आपलं छान असं कोरडं होतं, ओलावा पूर्णपणे जातो आणि पीठ छान असं टिकतं. तर या पद्धतीने या उन्हाळ्यामध्ये हे पीठ तुम्ही नक्की बनवून पहा. हो, आणि मी बनवलेला आजचा व्हिडिओ तुम्हाला थोडा जरी हेल्पफुल वाटला तर चॅनेलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. हो, आणि कमेंट करायला विसरू नका. भेटूया अशाच नवीन व्हिडिओ बरोबर, तोपर्यंत धन्यवाद.